रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीमधला 13वं प्रवचन आपण आज पाहणार आहोत. आत्मसंयम योग आपण पाहणार आहोत, 6वा अध्याय. तर 6व्या अध्यायातल्या 70 नंबरची ओवी आपण या निरूपणासाठी घेतलेली आहे. म्हणून आपणची आपण पेया, घातू किजवू असे धनंजया, चित्त देऊनी नाथिलिया देहाभिमाना. याचा अर्थ असा आहे की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, मिथ्या जो देहाभिमान आहे त्याकडं चित्त देऊन आपणच आपला घात करतो. आपल्याला जो देहाभिमान आहे, मी सुंदर आहे, मी गोरा आहे, मी उंच आहे, माझ्याकडं खूप पैसा आहे, मी ताकदवान आहे, भगवान सांगतात की त्याच्यामध्ये तुम्ही गुंतून गेला की तुम्ही तुमच्या स्वतःचा घात करून घेता. परमेश्वराला पाहण्यासाठी कुठं जंगलात तपश्चर्या करायला जायची गरज नाही, मंदिरात जायची गरज नाही, तो स्वतःच्या हृदयामध्येच आपल्याला दिसला पाहिजे आणि तो पाहतात. हे जे ज्ञान भगवंताला द्यायचं, त्या ज्ञानाविषयी भगवंताने जे विवेचन केलं त्याला आत्मसंयम योग असं म्हणतात. भगवान श्रीकृष्णसुद्धा अर्जुनाला भगवद्गीता सांगतात, संस्कृतमधला श्लोक आहे, उद्वरेदात्मनाम त्यात्म नात्मा नाम विसतो आत्मेव ह्यात्मनो बंधू रात्मेव रिपुरात्मना. जे आपणच आपला उद्धार करावा, दुसरं कोणी उद्धार करायला येणार नाही. आपला घात करू नये. आपण स्वतः स्वतःचे मित्र आहोत आणि स्वतः स्वतःचे शत्रूसुद्धा आहोत. आता आपल्याला हे समजून घेताना अवघड वाटतं, आपणच आपले शत्रू कसे काय बुवा, मी तर नेहमी माझ्या स्वतःची काळजी घेतो. पण आपण नेहमी जेव्हा आपल्या आत्मसन्मानात गुंतून जातो, मी छान दिसलं पाहिजे, ताकदवान दिसलं पाहिजे, मला आरामशीर बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, याच्यामध्ये जेव्हा आपण आपला वेळ खर्च करायला लागतो तेव्हा तो आत्मघातच असतो. तो काय तुमच्या आत्म्याचा सदुपयोग नसतो.
<clears throat> मनुष्याला जेव्हा हे ज्ञान नसतं की आपलं नक्की जगायचं काय आणि आपल्याला आयुष्यात शेवटी कमवायचं काय, हे ज्ञान जर आपल्याला आलं नाही तर आपण आयुष्य पूर्णपणे वाया घालवून टाकतो. लोक सुरुवातीपासून म्हणजे मुलगा जन्माला आला की ठरवतं त्याला इंजिनियर करायचं, आमच्या पोराला डॉक्टर करायचं, मग त्याला ही शिकवणी लाव, ते शिकवणी लाव, त्याला गाडी घेऊन दे, त्याला पुस्तकं घेऊन दे, त्याला एकच ध्येय की तू चांगले मार्क मिळव. 98% पडले तरी 99 का नाही पडले, 99 पडले तर 100% का नाही पडले, अशी सतत मनामध्ये बोचणी घेऊन तो पोरगं शिकतं. तुम्ही जर पाहिलं असेल की ते राजस्थानमध्ये कोटाला शिकायला पोरं जातात, 18-18 तास क्लास चालतात. काही पोरं आत्महत्या करतात, मी पेपरला वाचत आहे, अभ्यास इतका सहनच होत नाही. अहो तुम्ही जर 18 तास अभ्यास केला तर पोरगं 90-92% मार्क मिळेल ना, पण त्याचं सगळं जे पोरं कोमल असतात 17-18 वर्षाचे, आणि त्या वयात खेळणं पाहिजे, मस्ती पाहिजे, मुलांमध्ये गप्पा पाहिजे, नवीन नवीन पुस्तकं वाचली पाहिजे. ते अभ्यास एके अभ्यास, अभ्यास एके अभ्यास, ते पोरगं कसं तरी पास होतं. आणि जर त्याच्यामध्ये त्याला मनासारखं यश नाही मिळालं तर तो मग आईवडिलांच्या धाकापोटी आत्महत्या करून मोकळा होतो. काय मिळेल आईबापाने? आपण समजा तू पास झाला, डॉक्टर झाला, <clears throat> इंजिनियर झाला, मोठ्या पोस्टवर गेला, खूप पैसे कमवला, मग सुखी झाला का? आईवडिलांना कळतो आमचं पोरगं अमेरिकेत गेलं. मग अमेरिकेमध्ये गेलं म्हणजे काय, त्याने खूप सुखी झाला का तो? हा प्रश्न असतो. मनुष्य सुखी केव्हा होतो की जेव्हा त्याला हृदयामध्ये आनंद आहे. तो आनंद त्याला नसतोच. सतत कंपॅरिझन, माझ्या मित्राला 1 कोटीचं पॅकेज आहे आणि मला 80 लाखाचंच पॅकेज आहे, तो अजून दुःखी होतो. आणि जर त्यातल्या एखाद्या मुलाला जर नशिबामुळे जॉब नाही मिळाला किंवा कमी पगाराचा मिळाला तर तो सगळा राग आईवडिलांवर काढतो. काय असतं, काही वेळा मुलाला चित्रकार व्हायचं असतं, काही मुलांना संगीतकार व्हायचं असतं, पण आईवडिलांच्या धाकामुळं तो इंजिनिअरिंग साईडला जातो. भगवंत आपल्याला नेमकं हेच समजून सांगतात ते की तुम्हाला नक्की काय करायचं हे ध्येय जर तुम्हाला समजलं नाही तर तुम्ही स्वतःचा आत्मघात करून घेता. मी माझ्यापणाचा या कोशातून आपण बाहेर आलं पाहिजे आणि स्वतःच्या रूपाचं दर्शन आपल्याला झालं पाहिजे. माझा मनुष्य जन्म जो झाला आहे तो परमेश्वराचं दर्शन करण्यासाठी झाला आहे, मौज मजा करण्यासाठी नाही. मौज मजा तर चालतं. तुम्ही हे एक लक्षात घ्या, तुम्ही कितीही छान मोठं घर घेतलं तरी त्याच्यात समाधान होत नाही. आता आपल्याकडे समजा सायकल आहे तर त्या माणसाला वाटतं स्कूटर घ्यावी, स्कूटर घेतली की काही दिवसांनी वाटतं कार घ्यावी, मग कार घेतली की असं वाटतं मग ही जरा कमी किमतीची जरा भारी किमतीची घ्यावी.
मग असं वाटतं ही माझी कार झाली, दोन कार पाहिजे, एक बायकोला वेगळी पाहिजे, मुलाला वेगळी पाहिजे. तुमच्या ज्या अभिलाषा आहेत त्या कधीही संपत नाहीत. एक घर घेतलं की आता माणसं दोन दोन घरं घेतात का? असू काही परदेशी लोकांनी लिहून ठेवलं आहे की माणसं, भारतातले लोक श्रीमंत आहेत पण ते श्रीमंतसारखं जगतच नाहीत. पै पै साठवायची, गरीब राहायचं. अरे कुठं येतं का यात्रेला? नाही नाही, ते कसं आहे, थोडंसं मुलाला फ्लॅट घेऊन द्यायचा ना, त्याचे पैसे साठवतो. अरे पोरगाचं कमवेल. तुम्ही जर त्याला आयता फ्लॅट घेऊन दिला तर तो कमजोर होतो, त्याचे त्याला कष्टाने फ्लॅट घेऊ द्या ना. पोराचं झालं की ते म्हणतात आता नातवासाठी पैसे टाकतो. अरे तुम्ही स्वतःसाठी जगा, तुमचं आयुष्य आता किती उरलं आहे, थोडंसं आयुष्य उरलं, त्याच्यामध्ये तीर्थयात्रा करा, दानधर्म करा, मित्रांशी मजा करा, आयुष्याचं देवधर्म देव पावेल अशासाठी काहीतरी अन्नदान करा. जे परमेश्वर प्राप्तीचे सहज मार्ग आहेत की दान, धर्म, तीर्थयात्रा, <clears throat> अन्नदान, तर हे गोष्टी टाळायच्या आणि पैसे साठवत राहायचे, एफडी करत राहायचे, एफडी करत राहायचे. आणि शेवटी एक दिवशी मरून गेले की ते सगळे पोरगं पैसे घेतात, नवीन गाडी घेऊन मोकळा होऊन जातं आणि परत शिव्या घालतो, आमच्या बापाने जन्मभर चेंगटपणा केला आणि शेवटी काही अगदी तसेच मेल. हे ज्ञान आपल्याला प्राप्त झालं पाहिजे की मी माझ्या कोशातून बाहेर आलं पाहिजे, माझं आयुष्य किती आणि मला नक्की मिळवायचं काय. संसार करता करता माणूस घरातल्या गरजा तर भागवतो, पण परमेश्वर सांगतात की त्याच्यामध्ये तुम्ही अडकू नका, काही वेळ भगवंतासाठी सुद्धा द्या, त्याने तुमचं आत्मसमाधान वाटेल आणि तुम्ही मानसिकरित्या आनंदी राहाल, शांत झोप लागेल. शिळी भाकरी खायला दिली तरी ती तुम्हाला गोड वाटेल. कारण काय ते सगळं सत्ता पैसा गेलं, तारुण्य निघून गेलं, म्हातारा माणूस झाला <clears throat> की त्याला मग जाणवतं की माझ्या हातातून सगळं निसटलेलं आहे. ज्या मुलांसाठी मी एवढे पैसे साठवले, ज्या मुलांसाठी मी एवढे कष्ट घेतले, ती पोरं निघून गेली, आता मला विचारत नाही. मग तेच पैशाचा जर तरुण वयामध्ये तीर्थयात्रेला उपयोग केला असता, अन्नदानाला उपयोग केला असता, तर त्याचं नाव लौकिक झालं असतं, त्याला आत्मसन्मान, आत्मज्ञान प्राप्त झालं असतं. भगवान सांगतात ते, हा विचारून अहंकार सांडीचे, मग अस्तीच वस्तू होईचे, तरी आपली स्वस्ती सहजे आपण केली. म्हणून वाढविला आपण्या आपणची रिपू, जेने वाढविला हा संकल्पू, तेने स्वयंबुद्ध म्हणे बापू तो नथिले येथे.
मी नसलं तर बायकोचं कसं होईल, मी नसलं तर पोरांचं कसं होईल, मी नाही म्हणजे मग माझ्या ऑफिस कसं चालणार. हा जो माणसाचा अहंकार आहे. तुमच्या वाचून काहीही अडत नाही. लहान पोराला आईने कचऱ्यात टाकून दिलं तर कोणीतरी उचलतं, सांभाळतं. नवरा मेला म्हणून बायकोचं अडत नाही, बायको मेली म्हणून नवऱ्याचं अडत नाही. हा आपला भ्रम आहे की मी गेलो तर काय होईल, काही होत नाही. तुमच्या वाचून काहीही कोणी अडत नाही. 8-10 दिवस दुःख केल्यासारखं करतील, नंतर सगळे तुम्हाला विसरून जातील. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील काय, काहीच राहत. म्हणून भगवंत सांगतात ते, अरे बाबा तुला जे आयुष्य दिलं त्या आयुष्यामध्ये तू स्वतःचा मीपणा सोड, माझ्यामुळं काय अडतं काही अडत, तू स्वतःची उन्नती करण्याचा प्रयत्न, स्वतःचा स्वतः उद्धार कर. म्हणजे काय कर, परमेश्वराचं नामस्मरण कर, अन्नदान कर, दान धर्म कर, की त्याच्यामुळं तुझी सर्व पापांचं नष्ट होऊन तुला परमेश्वराचं दर्शन होण्याचा तू मार्ग मोकळा होईल. एरवी कोण कीटकाच्या परी आपण प्या आपल्या वैरी, जो आत्मबुद्धी शरीरी चारुस्थळी. कैसे प्राप्तीचे वेळ वेळे निदैव आंधळपणाचे डोहळे, की असते आपले डोळे आपण झाकी. रेशमी किडा जसा स्वतःभोवती कोश बांधतो त्याच्यातून त्याला बाहेर पडता येत नाही, तसं माणसं काय करतात, संसारामध्ये गुरफटून जातात की माझी बायको, हे माझे पोरं, हे माझे नातवंड, आणि मग ते मी नसलो तर त्यांना कसं करमणारच नाही, मी नसलो तर मग बायकोचं कसं होईल. या आपल्या या चारी भिंतीमध्ये आपण अडकून पडतो. एकदा एक शिष्य महाराजांकडे गेला, म्हणलं महाराज मला त्या संसारातून मोकळं व्हायचं पण मला होतच येत नाही, लोक मला सोडतच नाही. मी खूप वेळा ठरवलं की जायचं, पण मला ना घरातले विरोध करतात, माझं मन मला खाते, मी गेलं तर कसं व्हायचं. महाराज म्हणले बरोबर तुझं. ते काय करते, एका खांबाला मिठी मारतात, अरे सोड मला, अरे सोड मला. शिष्य तर काय झालं, तर म्हणले पान मला खांबाने धरून ठेवलं, मी सोडत. हा म्हणले खांबाने तुम्हाला नाही धरलं, तुम्ही खांबाला धरलं. हे समजतं म्हणले तुला की मी खांबाला धरलेलं आहे, खांबाने मला धरलेलं नाही. तसं तू तुझ्या संसारित लोकांना धरलेलं, त्या लोकांनी तुला धरलेलं नाही. तुला जर खरंच संन्यास घ्यायचा असेल, मग भगवंताकडं तीर्थयात्रा तर तू तू जाऊ शकतो, तुला कोणी अडवलं. पण तू स्वतःच स्वतःचा अडकून घेतो म्हणतो मला कोण सोडत नाही, हे चुकीचं.
ज्याचे मन शांत झाले आहे, सुखदुःख ही कल्पना चांगली समजली आहे, अहंकार संपला आहे, त्याला परमेश्वराच्या रूपामध्ये स्थिर होता येतं. स्वतःच्या हृदयातला परमेश्वर दिसतो आणि दुसऱ्याच्या हृदयातला सुद्धा परमेश्वर त्याला दिसायला लागतो. मग आता व्यवहार ज्ञान आपण काय करायला पाहिजे? तर पहिलं म्हणजे मी कोणीतरी आहे, मी मेल्यावर माझं स्मारक उभं राहील, खूप लोक गर्दी करतील, असे मनातलं सगळं काढून टाका. ते पूर्वीचे दिवस गेले, लोक रिकामे होते, प्रेम होतं. आता कोणाचं कोणाला प्रेम, शेजारचा माणूससुद्धा अंत्ययात्रेला येणार नाही. 4 पोरं असतील तर 2 पोरं येतील, 2 पोरं म्हणतील पुढच्या वेळेस आम्ही, आता वेळ नाही, सुट्टी नाही, रजा नाही. <coughs> तुम्ही जे साठवलेले पैसे इथंच राहणार आणि त्या पैशासाठी सगळे पोरं भांडणार. तुम्हाला वाटतं माई गेल्यावर बायकोचं कसं होईल? काही नाही, बायको म्हणाल बाई जन्मभर याचा त्रास झाला, आता वर मोकळे झाले मी, आता मी 4 ठिकाणी फिरू नये. काही काही व्हॅल्यू, माणसाची व्हॅल्यू काही नाही. त्याच्यामुळं हा अहमपणा सोडायचा. ज्यांच्याशी भांडणं झालेले आहेत त्यांच्याकडे स्वतःहून जायचं, कमीपणा घ्यायला काहीच हरकत नाही. चुकलं भाऊ माझं, जाऊ जे झाले गेलं सोडून दे, आता मरताना मला कोणाशी शत्रुत्व नको. ज्या बहीण भावांशी वाकडेपणा आलेला आहे, त्यांनी त्रास दिलेला आहे, पैसे डुबवलेले, सोडून द्यायचं. मरण्यापूर्वी सगळ्यांशी गोड बोलायचं, म्हणजे शांत मन होतं आणि मग आपल्याला टेन्शन राहत. तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही एखाद्याशी बोलत नसला, वाकडेपणा, तो माणूस समोर आले की तुम्हाला त्रास होतो. <coughs> आपण स्वतः बोलायचं, काय माधवराव कसं काय चाललं, खूप दिवसात गाठ नाही, तो म्हणतो कसं काय आज कसं काय बोल झालं, म्हण झाले गेलं सोडून दे चल. मग तो पण म्हणतो अरे खूप दिवस झाले मी घरी आता मोठा TV घेतला, ये पाहायला. भांडण मिटून जातं. आपल्याला माहिती आहे त्यांनी पैसे बुडवले तर देत नाही, नाही देत नाही, मग ती मनात जखम ठेवत राहण्यापेक्षा सोडून द्यायचे आणि पुन्हा त्याच्याशी संबंध ठेवायचे. नेक्स्ट टाईम त्याला पैसे मागायला आल्यावर द्यायचे नाहीत, तोच मागणार नाही, त्याची त्यालाच लाज वाटते. म्हणजे आपलं दुःख आपण दूर करू, जर आपण मन शांत केलं तर आपल्यातला परमेश्वर आपल्याला दिसायला लागतो. आणि मन कुठंही माणसाला त्रास कशाचा होतो, जुन्या गोष्टी आठवत राहतात. त्यांनी मला असा त्रास दिला, नॉर्मली बायका ना, माझी सासूनी मला असा त्रास दिला, माझी नणंद मला असं बोलली, नवरा लग्न झाल्यावर आईचीच बाजू घेत होता, काही त्या व्यापातून बाहेरच येत. भगवंत सांगतात ते की हे आपण आपला आत्मघात करून घेतो. आपल्याला आपला उद्धार करायचा असेल तर या सगळ्या जुन्या गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत. सगळ्या गोष्टी नवीन जरा तुमचं वय एकदा 60 पूर्ण झालं ना, की उरलेलं आयुष्य बोनस आहे असं समजायचं. आपण कधीही भगवंताचं बोलवणं येणार आहे. मग जाताना काहीही ओझं मनावर नको. मग भांडणं सोडून द्या, पैशाची अपेक्षा सोडून द्या, कोणाशी वाकडेपणा असेल तो सोडून द्या, सगळ्यांशी गोड बोला, जेवढे काय पाहिजे तुम्हाला शक्य आहे दानधर्म करा, अन्नदान करा, गोरगरिबाला मदत करा. त्यांनी जे आत्मसमाधान तुम्हाला लाभेल ते मृत्यूसमय तुम्हाला परमेश्वराकडे घेऊन जाईल. म्हणून <clears throat> आपण आपलं स्वतः मोठं होतो, आपण आपलाच उद्धार करून घेतो. उद्धार करणं म्हणजे काय, तर मृत्यूसमयी परमेश्वराचं दर्शन झालं पाहिजे, मन शांत झालं पाहिजे, जेवताना सुद्धा शांत वाटलं पाहिजे, शांत झोप लागली पाहिजे, पडलं की शांत झोप लागली पाहिजे. म्हातारपणी झोप कमी होती, पण तुम्हाला झोप आली पाहिजे हे महत्त्वाचं. त्याच्यामुळे आज आपल्याला हे 13वं आपण जे प्रवचन आहे ते इथं थांबूया. आत्मसंयम योग आपण पाहत आहोत. मनावर ताबा कसा ठेवावा, आपला आपला उद्धार कसा करावा. सर्वांना पुन्हा एकदा विनंती की या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना नातेवाईकांना सांगा, हे प्रवचन तुम्ही ऐका, मुलांना पण ऐकवा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, फेसबुकवर हे प्रवचन तुम्ही अवश्य <clears throat> पाठवा आणि तुमच्या काही सूचना असतील, काही मार्गदर्शन मला करण्याची तुमची इच्छा असेल तर अवश्य करा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.